दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
ही भयान घटना आहे आणि याला न्याय पोलिसांनी द्यावा अशी विनंती आहे.
एक महिना चार दिवस होऊन सुद्धा आरोपी भेटत नाही, म्हणजे हे कुठेशी तरी पोलीस स्टेशन आणि कोणी लोकप्रतिनिधी यांना कोण सपोर्ट करत असेल.
ट्वेंटी फोर आवर्समध्ये गुन्हे काही twenty four hours twenty four मिनिट्समध्ये लोक शोध लावतात, मग ह्या गोष्टीला का?
हा आमचा आजचा मोटिव्ह मेन असेल तर आम्हाला ते जे काही गुन्हेगार आहेत त्यांना अटक होणे गरजेचे आहे.
आज दीड महिना झाला सोनम केणीला अजूनपर्यंत न्याय मिळत नाही. न्याय व्यवस्था आपली एवढी कमजोर कशी झालेली आहे यावरच आमचा आक्रोश आहे.
तळोजा येथील सोनम केणी आत्महत्या प्रकरणी पेणधर ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. पेणधर ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत निषेध नोंदवला आहे. घर बांधण्यासाठी पैसे, वंशाला दिवा पाहिजे म्हणून सासरच्यांनी सोनमचा छळ केला होता. सासरच्या छळाला कंटाळून सोनमने चार वर्षीय मुलीची हत्या करत स्वतः आत्महत्या केली होती. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात नवरा, सासू आणि चार नणंदा यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेला महिना उलटूनही पोलिसांनी आरोपीला अटक केली नाही. महिनाभरापासून आरोपी फरार असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणीसाठी पेणधर ग्रामस्थ तळोजा पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन मांडून बसले होते.
पण न्यायप्रणाली जर एकच असेल तर जो हगवणेला न्याय दिला तोच न्याय सोनालीला द्या असं आमचं म्हणणं आहे आणि यासाठीच आम्ही आज या पोलीस स्टेशनला आलो होतो. एकाच प्रकरणात एकच प्रकरण आणि सेम गुन्हा दाखल आहे. तर आम्ही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरना आणि इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर आमचं म्हणणं आहे की बाबा की सोनमचे जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा. आता जी कोर्टाचा बाब आहे, न्यायालयीन जी बाब आहे त्यांनी त्यांना आपल्यासमोर मांडलेली आहे, पण त्याला देखील दोन दिवस उलटून गेलेले आहेत. पोलिसांनी त्याला अटक करणं अत्यंत गरजेचं आहे. पोलिसांना आम्ही विनंती केली की आज फक्त सोनमचे नातेवाईक आलेले आहेत आणि हा गावातली म्हणजे गाव आणि नातेवाईक आलेले आहेत, पण उद्या जर त्यांनी कोर्टात आपली बाजू मांडून जर सोनमला न्याय मिळाला नाही, आरोपी जर जामीन रिजेक्ट झाला नाही, तर आज जेवढे आल्यात ना आज शेकडोने आल्यात, पुढच्या वेळेस हजारोने येतील हे देखील या ठिकाणी सांगतो. कारण सोनमचे नातेवाईक जर दोन चार हजार गावात आमच्या गाव इकडल्या चौऱ्याऐंशी चार गावात आहे. आमचं म्हणणं याच्यावरती प्रशासनाने जी बाजू मांडायला पाहिजे ती मांडली पाहिजे. तुम्ही आयटम टू मर्डरमधल्या तुम्ही तीनशे सहा लावली आणि इथं मर्डर झालेला आहे, तीनशे दोन लावायला पाहिजे. तर अशा केसमध्ये काय प्रक्रियेमध्ये तरी तपास केलेला आहे, तो तपासाचा भाग त्यांनी आता आपल्या काही वकिलांसमोर मांडलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मर्डर तो मर्डर आहे, एक नाही, एक दोन तीन आणि लहान लहान बाळकांचं मर्डर आहे. त्याच्यामध्ये कोर्टाने देखील याच्यावरती निर्णय द्यावा अशी ही प्रजेची मागणी आहे, ही जनतेची मागणी, इंडिव्हिज्युअल पाटील कुटुंबाची मागणी नाही आहे, पण ही जनतेची मागणी असल्यामुळे याच्यावरती न्याय दे न्यायदेवता देखील यांनी प्रगल्भाने लक्ष देईल अशी शंभर टक्के मला खात्री आहे.
सर, एक विचारावंसं वाटते या ठिकाणी एवढा.
कसं या सरकारला असं काय पडलेलं नाही, असे कितीतरी लोक जमले ना तरी काय नाही, ते पाण्यात भिजू दे नाही तर मरू दे, परंतु जे प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्यांनी जे काम केलं पाहिजे, विधी अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं पाहिजे, त्यांनी जर काम केलं तर संविधानाला कुठंतरी एक बाजू संविधानाची जिवंत आहे ती दिसेल. आणि इथं एक दोन नाही तर तीन मर्डर दाखल झाले पाहिजे, तीन. एक सहा का सात महिन्याची मुलगी होती, दोन महिन्याची सॉरी दोन महिन्याची मुलगी होती, त्याच्यानंतर एक साडेचार वर्षाचे बा बाळाचा जर या सगळ्या गोष्टी प्रवृत्त होतो माणूस तर कुठेतरी या गोष्टी कमी नाही आहेत, घडलेल्या आहेत.
दोन महिन्याचे, साडेचार वर्ष.
त्यामुळं पोलीस प्रशासनाने एक चांगला निर्णय आता त्यांनी आम्हाला सांगितलेला आहे, तो जनरल करता येणार नाही, परंतु तो हिडन अजेंड्यात आम्हाला ठेवावा लागेल. मी तुम्हाला एवढंच अंबल करेल आज की आज जे आलेले आहेत ही सगळी त्याची भावनिक नातेवाईक आलेले आहेत, पोलीस प्रशासन त्याच्यावरती चांगली कारवाई करील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेने आम्ही आज इथं आलेलो आहोत. परंतु उद्या जर आमची अपेक्षा संपुष्टात आली तर त्याचे परिणाम देखील वाईट होतील, कारण आंदोलनाची सवय आम्हाला आज नाही, आमचे नेते दिवा पाटील साहेबांपासून आम्ही आंदोलन करत आलेलो आहोत. त्यामुळे हे आंदोलन हे इथं चिरडलं जाणार नाही याची शंभर टक्के खात्री पोलीस आणि प्रशासन घेतील. माझी विनंती आहे की या सगळ्या परिसरामध्ये जर असे प्रकार घडत असतील, असे अनेक प्रकार पूर्वी घडत नव्हते, पण आता पाच दहा वर्षात सातत्याने खानावकर साहेब हे प्रकार घडत चाललेले आहेत. आता माझ्या आगरी समाजामध्ये ही कधीच प्रथा नव्हती, ती देखील या पद्धतीमध्ये सुरू व्हायला लागले. म्हणजे ही भयान घटना आहे आणि याला न्याय पोलिसांनी द्यावा अशी विनंती आहे. आज पोलीस स्टेशनवर आलोय, उद्या डी सी पी कार्यालयावर जाऊ, एवढंच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
आज सोलंकेच्या मृत्यू होऊन जवळजवळ एक महिना चार दिवस झालेले आहेत आणि एक महिना होऊन जरी आरोपी आपल्याला भेटत नाही म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. विषय सांगायचं म्हणजे इकडं आपण एखाद्या देशात युद्ध झालं, ड्रोन पाठवून त्या व्यक्तीला शोधतो आणि तिथे ड्रोन टाकून मारला जातोय. तर इथे एवढी यंत्रणा असून मोबाईल यंत्रणा आहेत, एवढी सुद्धा गुन्हा शाखा यंत्रणा, सी I D यंत्रणा आहेत, एवढ्या मोठ्या सर्व गोष्टीचा आजही आपण मंगल ग्रहावर काय घटना घडतो ते आज आपण इथे बसून सांगू शकतो का यान कसा हल्ला आहे ते ना. आज आपल्याला हे एक महिना चार दिवस होऊन सुद्धा आरोपी भेटत नाहीत, म्हणजे हे कुठेशी तरी पोलीस स्टेशन आणि कोणी लोकप्रतिनिधी यांना कोण सपोर्ट करत असेल हे ला या गोष्टीला निषेध मानला पाहिजे. आज ज्याच्या घरी मुलगी नसतो त्याला मुलीची वेदना माहीत असतो. आज या मुलगी एक नाही तीन तीन मुलींचे, म्हणजे मी आज म्हणत नाही हत्या झाली का आत्महत्या झाली, हे पोलीस स्टेशन आणि येणाऱ्या भागाचा भाग आहे.
आई आणि दोन मुली.
परंतु आता आम्हाला पोलीस स्टेशनमधून वरिष्ठ अधिकारी भगत साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. उद्या पाच तारखेला हायकोर्टमध्ये त्याची जामिनासंदर्भात ही आहे, तर आम्ही आमची बाजू मांडून या मुलीला कसा म्हणजे या पाटील कुटुंबांना कसं न्याय मिळेल याचे आम्ही प्रयत्न करू.
आपण म्हणतो समाजात बाहेर पडल्यावर मुलगी मुलीला घाबरण्याची गरज आहे, पण आज घरात घरात जर मुलीची हत्या होते, घरापासून मुलीला कशी मुलगी घरात सुरक्षित राहील, बरोबर की नाही?
अगदी.
हा पहिला प्रश्न.
हं.
आज मुलीची हत्या होऊन चाळीस दिवस झाले, आम्ही फेऱ्या मारतोय, फक्त फक्त काय स्टेटमेंट चालू आहे, शोध चालू आहे, निरनिराळे गुन्हे होतात. मागाशीच अरविंद दादांनी सांगितलं की मंगळाचा शोध आपण घर बसल्या पाहतो, लेटेस्ट उदाहरण आहे वैष्णवी हगवणीचं.
हं. हं. बरोबर.
त्यांचा जर गुन्ह्याचा शोध होतो मग आपला का होत नाही? कुठेतरी लाजीरवाणी आणि खंतेची गोष्ट आहे.
अगदी. हं, हं, हं.
आज समाज एकवटलाय, हा एकवटलेला समाज होता, कुठेतरी बाबांनी माझ्या माझ्या कुटुंबियांनी थांबून ठेवला की नको, साहेब आपल्याला आश्वासन देतात, त्या आश्वासनापोटी आपण पुढे पुढे जाऊया.
बरोबर. अगदी, अगदी.
पण आज सगळ्यात काही होत नाही आणि कुठेतरी मला कोणाला ब्लेम नाही करायचंय, पण कुठेतरी लाजीरवाणी आणि खंतेची गोष्ट आहे का डिसिजन काय, डिसिजन क्वेश्चन मार्क आहे.
हं. हं.
मला पोलीस प्रशासनाला ब्लेम नाही करायचंय, आज ते आहोत ते आहेत म्हणून कुठेतरी आपण सुखी आहोत.
बरोबर.
परंतु आज जर बाहेर मुलगी पडली की तिची भीती वाटत होती, आज ती घरात घडलेली घटना आहे आणि तिच्यावर चाळीस दिवस उलटूनही अजूनही शोध चालू आहे, क्वेश्चन मार्क आहे.
आरोप.
उद्याच्या ह्याला निर्णय काय, हायकोर्टात निर्णय काय, हा मोठा कुटुंबाला नाही, आमच्या अख्ख्या गावाला समाजाला पडलेला मोठा प्रश्न आहे.
बरोबर. अगदी. अ, ताई, एक महत्त्वाचा प्रश्न या तुमचा या सोशल मीडियाचे असेल किंवा
त्यांना आव्हान नाही माझं, माझं सगळ्या कुटुंबियांना, सगळ्या फॅमिलीमध्ये मेल फिमेल जे आहेत सगळ्यांना आव्हान असेल की कुटुंब जपा, जनरेशन खूप खराब आहे, ह्या अशा ज्या हत्या होतात, सहज जीव जात नाहीये, तुम्ही घालवलेत, ह्याच्यावर जर या केणी आणि पाटलांच्या घरात जर घडलेला प्रकार आहे ह्याच्यावर जर ॲक्शन झाली नाही, उद्या हे घडत राहतील आणि समाज, बोलणारा समाजही शांत बसेल. कशापायी प्रशासन जागा होत नाही, प्रशासनाला माझा दोष नाही, पण बी अलर्ट, जे काळाच्या ओघात गरज आहे.
हं, हं.
ट्वेंटी फोर आवर्समध्ये गुन्हे काही twenty four hours twenty four मिनिट्समध्ये लोक शोध लावतात, मग ह्या गोष्टीला का तो कुठेतरी त्यांना मला ब्लेम नाही, मला कोणाला वैयक्तिक महिलांना बोलायचं नाही, कारण का मी एक लेडीज आहे, मलाही स्टेटस लेवल, मलाही फॅमिली, मलाही समाज सांभाळून पुढे जायचंय.
स- अ, अगदी.
तीच चाळीस दिवस झाले तीच स्टेटमेंट देत आहेत आम्हाला, आम्ही पकडतोय, आम्ही पोलिसांचा शोध घेतोय, पण अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा शोध घेतलेला नाहीये. जर आरोपींना, अशा आरोपींना जर शिक्षा झाली नाही तर घरोघरी अशा सोनम केनीसारख्या घरोघरी मुली आहेत त्यांच्यासोबत पण असा प्रकार घडू शकतो.
हे प्रकार होत राहणार आहे.
हां.
सोनम ही माझी बहीण आहे, हिला न्याय मिळालाच पाहिजे. फक्त हा एक मेसेज मला भगत सरांना सांगायचा आहे की मी जेव्हा स्टेटमेंट देत होती तेव्हा माझा मी ॲज अ मर्डर म्हणून स्टेटमेंट देत होती.
येस
सरांनी सांगितलं की तू मर्डर म्हणून स्टेटमेंट देतेस तर तुझा मी स्टेटमेंट घेणार नाही. तर मला एवढाच उपदेश द्यायचा आहे, तुम्ही केस आतल्या आत दाबू नका, जे खरं आहे ते बाहेर
हं.
येस,
पडू दे आणि समाजाला माहिती होऊ दे. तिच्यावर कलंक नाही लागायला पाहिजे. ॲज अ बहीण म्हणून मी सांगते, समाजात चर्चा करतोय, तिला न्याय मिळालाच पाहिजे.
समाज सत चर्चा करतोय.
अगदी.
फक्त एक मेसेज फक्त भगत सरांना, सर प्लीज तुम्ही केस आतल्या आत दाबू नका, ही केस आतल्या आत दाबली गेली जाते.
कर्मचाऱ्यांकडनं एकच अपेक्षा होती का त्यांना तुरंत म्हणजे तत्पर अटक जा होणे गरजेचं होतं, जेणेकरून जे काही संशयित गुन्हेगार आहेत त्यांना अटक होणे हा आमचा आजचा मोटिव्ह मेन असेल तर आम्हाला ते जे काही गुन्हेगार आहेत त्यांना अटक होणे गरजेचे आहे आणि या केसेसवर जेवढ्या स्पीड काम करता येईल तेवढं करणं गरजेचं आहे. आणि हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या स त्यांच्या या पाठिंब्याने हे जेवढ्या लवकर केसेस आपल्याला रिझॉल्व्ह करता येईल तेवढं करणं गरजेचं आहे.
प्रकारे कमी नाहीये, तरी सुद्धा आज स्त्रीला स्त्री म्हणूनच म्हणजे तुच्छपणे वागवलं जातं. आजही वंशाला मुलगी नकोय, मुलगाच हवाय, ही प्रथा आज कुठेतरी मोडीत काढली पाहिजे आणि अशा आरोपींना आज आमरण त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे. आज दीड महिना झाला सोनम केनीला अजूनपर्यंत न्याय मिळत नाही. न्याय व्यवस्था आपली एवढी कमजोर कशी झालेली आहे यावरच आमचा आक्रोश आहे.
घालवणे कृपा कुटुंबाला न्याय भेटू शकतो, मग आम्हाला न्याय का भेटू शकत नाही?
आम्हाला काय भेटू शकत
अगदी.
का भेटू शकत सांगा हां, तुम्ही पण, तुम्हाला पण आई बहिणी असतील ना शेवटी.
नाही, कुठे कमी पडतो आम्ही.
अगदी.
हां, आता त्यांच्या मनाला काय वाटत असेल?
अगदी.
हां, आणि अख्खं गाव ना, आता तुम्ही सांगितलं ना जगदीश
त्यांना जर न्याय असेल तर आमच्यासाठी न्याय कुठे आहे?
जगदीश बहिणी सांगितलं, अरे बहिणी सांगितलं ना, आता तिथं हजार लोक येतील उद्यापासून.
अगदी.
उद्याची आम्हाला लास्ट डेट दिली ना साहेब, बघू परत आम्हाला काय करते.
हो.
नक्कीच.
हां.
ह्या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे, कोणावर अंकुश राहिलेला नाही.
हम्म.
आपण पाहिले असेल महाराष्ट्रामध्ये कुठे नेऊन ठेवलं महाराष्ट्र माझा, अशी अवस्था झालेली आहे.
हम्म.
जर या राज्याचा प्रमुखच जर हा ठाम असेल तर खालच्या अधिकारी हे त्यांचा अधिकारी कर्तव्यपर काम करतील, परंतु त्यांच्यावर कोणाचा अंकुश नाही. आपण बघितलं पुण्यामध्ये किती भयानक दृश्य झालं. इथे तीन तीन दोन बच्चू आणि आई यांची हत्या होऊन सुद्धा आज चाळीस दिवस झाले, तपास जैसे थे.
हम्म.
माझी आपल्या माध्यमातून ह्या पोलीस प्रशासनाला, सरकारला विनंती आहे, येत्या उद्यापर्यंत जर तुम्ही त्यांची जर बेल रिजेक्ट नाही झाली तर राज्य पातळीवर या आंदोलन आम्ही घेऊन जाऊ. आतापर्यंत आम्ही शांत बसलेलो आहोत. उद्या जर निकाल आमच्या बाजूने लागला नाही तर राज्यातले सगळे प्रमुख नेते, हर्षवर्धन सपकाळ असतील, जयंत पाटील असतील, आदित्य ठाकरेपासून सगळे नेते या पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन आणून आणण्यासाठी आम्ही इथं बसू. त्याच्यामुळं हा आपल्या माध्यमातून एवढा संदेश आहे. आणि मुलगी वाचवा फक्त ही कागदावरच आहे आणि प्रत्यक्षात हुंड्यासाठी आणि मुली नको म्हणून त्या मुलींची हत्या ही फार दुर्दैवी घटना आहे.
हम्म. अस्तित्व. अगदी.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.